शेतकऱ्यांसाठी घेऊन आलोय महत्त्वाच्या बिग ब्रेकिंग न्यूज, ताज्या बातम्या. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. महाराष्ट्रात पावसाळ्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे मोठे नुकसान या ठिकाणी झालेले होते. त्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मंगळवारी लोकसभेत सांगितलं की शेतीच्या नुकसानाची पाहणी करून त्या आधारे शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाईल. ती मदत खात्यात जमा करण्यात येईल. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान म्हणाले की लवकरात लवकर जे आम्ही पीक जे विम्याचं वाटप आहे ते लवकरात लवकर करण्यासाठी प्रयत्नशील राहू. यानंतर 30 जून 2000पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी, बँकांना माहिती ठेवण्याच्या तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, असं बाईक बातमी समोर आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट जर बघितलं तर राज्याचे कांद्याचे मार्केट जे आहे या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात एक समांतर पाहायला मिळत आहे. बऱ्याच बाजार समितींमध्ये जर मार्केट बघितलं तर एक 700 रुपयापासून 2100 2200पर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. सरासरी मात्र 1400 1500च बाजारभाव. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.